राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारांची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. प्रचार सभेत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमधील संघर्ष टोकाला गेला आहे. याचाच प्रत्यय मुंबईच्या चांदिवली परिसरात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवल्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गद्दार अशा घोषणाही देण्यात आल्या. त्यामुळे एकनाथ शिंदे चांगलेच संतापले होते. त्यांनी काँग्रेस कार्यालयात जाऊन जाब विचारला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटल्याचं जिव्हारी लागलं. त्यांनी गाडी थांबवून थेट काँग्रेस कार्यालय गाठले. कार्यकर्त्यांना हेच शिकवता का, असा सवाल यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यालयातील कार्यकर्त्यांना आणि शाखा प्रमुखाला विचारला. एकनाथ शिंदे यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात घोषणाबाजी करणाऱ्या संतोष नावाच्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समोर आले आहे. एकनाथ शिंदे यांनी या व्यक्तीवर कारवाई करा असेही पोलिसांना सांगितल्याचे समोर आलेले आहे.